नगर माळीवाडा देवस्थान कमिटीच्या वतीने पारंपरिक पद्धतीने नगर शहरात मानाचा गणपती श्री विशाल गणेशाची मिरवणूक मोठ्या उत्साहात काढण्यात आली. या मिरवणुकीत रुद्रनाद व युगंधर या दोन ढोल पथकांचा समावेश होता. अग्रभागी सजवलेली बैलगाडीवर सनई चौघडा वाजवण्यात आला. श्री गणेशाचे दर्शन घेण्यासाठी नगरकरांनी मोठी गर्दी केली होती. सालाबादप्रमाणे दिल्ली गेट येथे नगर जिल्हा विश्व हिंदू परिषदेतर्फे मानाचा गणपती श्री विशाल गणेशाची महाआरती करण्यात आली. याप्रसंगी विश्व हिंदू परिषदेचे जिल्हा मंत्री अनिल जोशी, जिल्हा सहमंत्री शरद नगरकर, विभागाचे विशेष संपर्क आयामचे प्रमुख गजेंद्र सोनवणे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख अमोल भांबरकर, मुकुल गंधे, अनिल राऊत, अजित देशमुख, राजेंद्र चुंबळकर, उल्हास ढोरे आदी उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अमोल भांबरकर, नगर.